नमस्कार. आज आपण आर्य अष्टांगिक मार्गातील चौथा मार्ग म्हणजेच सम्यक कर्म अथवा कृती याबद्दल जाणून घेऊया. सम्यक कर्म म्हणजे योग्य कर्म किंवा कृती होय. कर्म म्हणजे विशिष्ट हेतूने प्रेरित होऊन काम करणे. कृती करताना आपला हेतू महत्त्वाचा असतो. जे करतो आहोत किंवा जे केले आहे किंवा जे पुढे करणार आहोत त्यामागची आपली भावना काय आहे, कशी आहे, आपला हेतू कसा आहे, त्यावरच कृतीचा परिणाम म्हणजेच कर्माचे फळ अवलंबून असते. वाईट मनोवृत्तीने केलेले कार्य चांगले असले तरी परिणाम चांगला असू शकत नाही. उलट चांगल्या मनाने केलेल्या वाईट कामाचा परिणाम चांगला असू शकतो. यावरून कर्म करताना आपल्या मनातील हेतू शुद्ध असला पाहिजे, चांगला असला पाहिजे. चांगल्या हेतूनेच, उद्देशानेच कर्म केले पाहिजे. वाईट हेतूने कर्म केले तर परिणाम वाईट होतोच हे लक्षात ठेवावे. म्हणूनच शुद्ध मन, निर्मळ मन हेच अत्यंत महत्त्वाचे आहे. कुशल कर्माच्या आधारेच जीवन जगले पाहिजे. सम्यक कर्म हेच शिलाचे महत्त्वाचे अंग आहे. आपल्याला शीलवंत व्हायचे असेल तर आपले कर्म, कर्ममार्गातील हेतू शुद्ध व निर्मळ, निस्वार्थ असला पाहिजे. सम्यक कर्म म्हणजेच हिंसा न करणे, चोरी न करणे, व्याभिचार न करणे, मद्यपान न करणे, खोटे न बोलणे या पाच शिलाचे पालन करणे होय. थोडक्यात पंचशिलाचे पालन करणे म्हणजे सम्यक कर्म होय. जर आपल्याला पंचशील म्हणजे काय जाणून घ्यायचे असेल तर पंचशील यावर आपण एक एपिसोड पब्लिश केला आहे, तो सुद्धा आपण ऐकू शकता. आपण सम्यक कर्मानुसार चांगल्या हेतूने जीवन जगण्याचा प्रयत्न केला नाही याचा अर्थ आपण चुकीच्या हेतूने कर्मे केली आहेत. शीलाचे पालन केले नाही तर परिणाम चांगला होणार नाही. अशुद्ध हेतूने केलेल्या कर्माचे फळ चांगले असूच शकत नाही. बरेचदा आपल्याला कोणत्या कर्माचे कोणते फळ आहे हे कळत नाही. बरेचदा कर्म केल्यानंतर दीर्घकाळानंतर फळ येते, पण कर्म तसे फळ हे ठरलेले आहे. निवडुंगाचे झाड जो लावेल त्याला आंबे मिळणार नाहीत. आंबा लावणाऱ्याला निवडुंगाचे काटे मिळणार नाहीत, त्याला आंब्याची फळेच मिळतील. म्हणूनच पंचशिलाचे पालन आवश्यक आहे, त्यातच आपले कल्याण आहे. बुद्धवंदना घेताना आपण पंचशील ग्रहण करतो व पंचशिलाचे पालन करण्याचा निर्धार करतो. केवळ पोपटपंची करण्यासाठी पंचशील ग्रहण करत नाही.
सम्यक कर्मांत म्हणजे योग्य कृती मनुष्याने आपले कर्तव्य योग्य दिशेने, योग्य वेगाने व जाणीव ठेवून पूर्ण करावे हा सम्यक कर्मांत होय. आपली वागणूक सदाचारी असावी. लोभाला बळी पडून बळजबरी, चोरी किंवा व्यभिचार करू नये. सतत कार्य करावे. कार्य चिकाटीने पूर्णत्वास न्यावे. निरुपयोगी किंवा आळशी नसावे. सम्यक संकल्पाला सम्यक कृतीची जोड असल्याशिवाय ते पूर्ण होणार नाही. कोणत्याही चांगल्या ध्येयासाठी वाईट कर्म करू नये. आळस किंवा घाईगडबड टाळून आपले प्रत्येक पाऊल ध्येयसिद्धीकडे टाकल्यास निराशा अथवा अपयश येणार नाही. ही सम्यक कर्मांताची लक्षणे आहेत. काम वासनेच्या बाबतीत योग्य वर्तन असणे हा सम्यक कर्मांतामधील महत्त्वाचा भाग आहे. त्याने कामांध होऊ नये किंवा व्यभिचार करू नये. आपल्या पत्नीशी एकनिष्ठ राहावे. ह्या सर्व गोष्टी सम्यक कर्मांत अथवा कृतीमध्ये समाविष्ट आहेत. याआधी आपण आर्य अष्टांगिक मार्गातील पहिले तीन मार्ग सांगितले आहेत. जर तुम्ही ते ऐकले नसतील तर ते सुद्धा ऐकून घ्यावेत. धन्यवाद.